काय हं काय करते रे डुंबळ्या? ऐ सुबड्या, सुबड, ऐ सुबू, कुठे गेली अनन्या? अनु कुठे गेली? भूमी, भूमी कुठे गेली? सुब्या, ऐ सुबू, ऐ सुबू. बघा बघा बघा, आता ती नात वगैरे गेली ना माझी आज तिकडं, शांत झालं, लगेच खाली आली माळ्यावरनं. बघितलं का आता? आता बघितलं का ह्यांचा तमाशा असा आहे? आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का? नाही तर ती दोन अडीच वर्षाची आहे ना, ती पैंजणाचा आवाज येतो, तिला घाबरून खाली येतच नव्हती. सात आठ दिवस झाले ह्यांचा खेळ सगळा बंद होता. चिडी चिप सुबी तर माळ्यावरनं वाकून बघायची आणि मग हळूच वाकून बघून मग तिनं जरा जर झोपीत पाय हलवला, झालं मग. आहे का, आहे का, आहे का, आहे का? आता काय खरं नाही, आता मोकळं मैदान आहे. टप्या, ए भूमा कुठे गेली? टप्पू, ए टप्या, भूमी कुठे गेली? भूमी ये, भूमी ये, पकड ह्याला, पकड पकड, सुबीला बी पकड. ए सुबा, थकला का लगेच? आ कसं होतं? गेल्या शनिवारपासून आलेले दिवसभर बी माळा आणि आता संध्याकाळचं बी माळा, रात्री दीड वाजता वगैरे खाली यायचे. एवढे घाबरतात ते. छुन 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 पळायला लागली, यांचा जीव धाकमुक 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 चालू. ऐ टपू शेठ, टपड्या, ऐ टपू, काय बघते बाहेर? हां सुबा, काय बघते का? <laughs> घाबरट कुठली? ए घाबरट, कोण आहे, कोण आहे? कुणाला बघते वाकून तिकडे तेवढं? तिथं कोण दिसलेलं आहे आता तुला? हां, कोण दिसते? कोण आहे, कोण आहे? पकड तिला, पकड. मा मा काय बघते फिरून? हां, काय काय बघते रे ते ठुमी आहे. आलं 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 लगेच दरवाजाला हात लावला की लगेच आलं बाबा पळत. नाही नाही, बाहेर नाही आता रे बाबा, रात्र झाले रे बाबा. टप्पू काय आहे सुभा, बघ ते ना कसं करते. हां, काय माव, काय माव आहे? आ आ. धर त्याला, धर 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 धर.